उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत येणारा कल्याण बदलापूर हायवे फॉरवर्ड लाईन चौकाच्या पहिलेच मिसल वडा स्टॉलच्या अगदी विरुद्ध दिशेला रोडला लागूनच एक भलं मोठं कॉम्प्लेक्स आहे. त्याला लागूनच कित्येक दिवसांनी मोठा खड्डा खोदून ठेवला आहे, ज्याच्यामुळे वाहन चालक अगदी धूळ माती रस्त्याच्या अभावी त्रस्त झाले आहे. हे फक्त ठेकेदाराच्या चुकीमुळे, कारण जे काम दोन दिवसात होईल त्याला दोन महिने लावेल तर असेच होणार. स्थानीय नागरिकांना, वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांनी अशा ठेकेदारावर नक्कीच कारवाई करणे हे गरजेचे झाले आहे.
आहे आणि खोदण्याचं कारण हे आहे की यांना काय काम करायचं आहे हे त्यांना माहीत आहे, पण त्यांचं काम झालं असून सुद्धा जी दगडी बाहेर निघालेली आहे, ज्या पाईपी पाईप वगैरे काही त्यांना काढायचं असेल किंवा काही काम करायचं असेल ते काम त्यांनी पूर्ण अजून अथवा केलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा फॉरवर्ड लाईनचा रोड आहे, हा सरळ जातो कल्याणला फॉरवर्ड लाईनवरून. आणि ही बिल्डिंग त्याच्यासमोर बघू शकतात, या बिल्डिंगच्या खालचा रोड आहे हा. केबी रोड बोलतात त्याला. या सर्व गोष्टीमुळे दिवसा रात्री एवढी ट्रॅफिक होते की लोक अक्षरशः अक्षरशः वैतागलेली आहे. हे बॅरिकेड लावलेलं आहे आता आणि रात्री काम झालं तर ठीक आहे. हा पोकलेन लावलेला आहे, पण पोकलेट सध्या बंद बंद आहे. पोकलेट बंद असण्याचं कारण समजण्यात येत नाही. पोकलेन आता बंद आहेत आणि सकाळी चालू करणार, लोकांना त्रास देणार. तर लोकांना त्रास देण्यापेक्षा रात्री काम चालू केलेलं अतिउत्तम.
Speed news Bharat.